बाळ फ्री श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार कुडाळ तालुक्यातील माणगाव विभागातील अठ्ठावीस गावांमधील हजारो हेक्टर आकारी पट जमिनीचा ताबा अनेक वर्षांपूर्वी शासनाने घेतला होता ती जमीन आता पुन्हा स्थानिक शेतकऱ्यांना परत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे महाराष्ट्र शासनाने नुकताच जारी केलेल्या नवीन जी आरनुसार नुसार बाजार मूल्यांच्या पाच टक्के रक्कम शासनात जमा केल्यास जमीन शेतकऱ्यांना परत दिली जाणार आहे जमिनीचा वापर शेती कृषी उद्देशासाठीच करावा लागेल पाच वर्षांपर्यंत जमिनीचा वापर बदलता किंवा विक्री करता येणार नाही हा निर्णय कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील स्थानिक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा आहे तसेच शेतकऱ्यांच्या त्यांच्या कष्टाचं आणि संघर्षाचं फळ आहे हा महत्वपूर्ण निर्णय घेतल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व महसूल राज्यमंत्री योगेश कदम यांचे आमदार निलेश राणे यांनी आभार मानलेत कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश नारायण राणे निवडून आल्यानंतर सातत्याने पाठपुरावा करत सा होते अनेक वर्ष रकडलेला प्रश्न मार्गी लावण्यात निलेश राणे यांना यश आलं आहे नमस्कार आज एक मोठा निर्णय शासनाने घेतला महाराष्ट्र सरकारने घेतला तो म्हणजे कोकणातल्या खास करून सिंधुदुर्ग आणि खास करून त्यामधलं कुडाळ तालुका कुडाळ तालुक्यातल्या आकारीपट जमिनी ह्या आकारीपड जमिनीच्या संदर्भात आज एक जी काढला गेला आकारीपट जमिनी हे परत शेतकऱ्यांना देण्यात याव्या यासाठी हा जी होता हा इतका ऐतिहासिक निर्णय आहे इतका मोठा निर्णय आहे की सन्मान्य चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे महसूल मंत्री आहेत आणि सन्मान्य योगेजी कदम जे महसूल विभागाचे राज्यमंत्री आहेत त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे कारण का जेव्हा हा विषय मी ह्या दोघांसमोर ठेवला सन्मान्य चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी मुंबईत मीटिंग घेतली होती आणि त्या मिटिंगमध्ये मी हा विषय त्यांच्यासमोर ठेवला व्यासपीठावरूनच सन्मान्य बावनकुळे साहेबांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या लवकरात लवकर हा प्रस्ताव मंत्रालयात पाठवायला सांगितला तसेच जेव्हा योगेची कदम सिंधुदुर्ग दौऱ्यावर आले होते त्यांनी पण ह्या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि आज आपल्याला ह्या निर्णय एवढा मोठा निर्णय इतका ऐतिहासिक निर्णय आपल्यासाठी महाराष्ट्र सरकारने घेतला सन्मान्य महसूल विभागाने घेतला सन्मान्य महसूल मंत्र्यांनी घेतला मी मनापासून ह्या सगळ्यांचे आभार मानतो की एवढा गंभीर विषय आणि एवढा मोठा विषय त्यांनी मीटिंग घेतली मागच्या महिन्यामध्ये आणि लगेचच ह्या विषयाचा जी आर काढून निर्णय दिला तो शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय दिला इतकं मोठं काम माहिती सरकारने संबंधित विभागाने हा घेतला माझ्याकडे शब्द नाही त्यांचे आभार मानायला परत एकदा संबंधित सगळे अधिकारी त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी मॅडम हे सिंधुदुर्गाचे आहेत त्यांनी ह्याच्यामध्ये त्यांचाही सिंहाचा वाटा आहे कारण का हा प्रस्ताव स्थानिक पातळीवरून मंत्रालयाला जायचा असतो आणि त्या आल्या आणि आल्या आल्याच त्यांनी हा मोठा निर्णय सरकारकडे प्रस्ताव स्वरूपाचा जो पाठवला आणि आज त्याचं रूपांतर जी आरमध्ये झालं मी मनापासून या सगळ्या अधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि खास करून सन्मान्य चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि सन्मान्य योगेश कदम साहेब यांचं मनापासून आभार मानतो कारण का यांनी दोघांनी मिळून हा निर्णय समजून घेतला विषय समजून घेतला आणि त्याच रूपांतर त्यांनी निर्णयामध्ये करून फार मोठं काम सिंधुर्ग आणि खास करून कुडाळवासियांसाठी कुडाळच्या शेतकऱ्यांसाठी घेतला मनापासून परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो बाबा आज येताना बासंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव डॉट कॉम